आणीबाणी जाहीर झाल्या घटनेला पाच दशक पूर्ण झाले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली लोकशाही वाचवण्यासाठी तुरुंगवास भोगलेल्या मिसाबंदी कार्यकर्त्यांना भाजपने अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहात सन्मानित केला. ज्येष्ठ स्वातंत्र्य लढ्यातील अनुभव कथन आणि कृतज्ञतेचा भाव कार्यक्रमात हर्षोल्लासाने व्यक्त झाला. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर देशावर आणीबाणीचा अंधार पसरला आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले हजारो कार्यकर्ते तुरुंगात डांबले गेले. आज त्या ऐतिहासिक घटनेच्या पन्नासाव्या वर्षानिमित्त अकोल्यात भाजपने विशेष कार्यक्रम आयोजित केला. शासकीय विश्रामगृहात जिल्ह्यातील मिसाबंदी कार्यकर्ते, त्यांचे कुटुंबीय आणि अनेक भाजप पदाधिकारी एकत्र जमले होते. कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रास्ताविकेच्या सामूहिक पठणाने झाली. त्यानंतर ज्येष्ठ मिसाबंदींनी आपापल्या आठवणीचे दाहक किस्से सांगितले. कोठडीतल्या हालअपेष्टा, न्यायासाठी झुंज आणि लोकशाहीवरील अटूट विश्वास यासाठी कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी व उपस्थितांच्या मुखावर अभिमानाचा प्रकाश जाणवत होता. भाजप जिल्हाध्यक्षांनी या संघर्षाची प्रेरणा चिरकाल टिकावी असा संदेश दिला, तर मंचावरच्या तरुणांनी लोकशाही जिवंत ठेवणारच अशी शपथ घेतली. प्रत्येक मिसाबंदीला शाल, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र बहाल करण्यात आलं. कार्यक्रमात बोलताना एक ज्येष्ठ कार्यकर्त्या म्हणाले, लोकशाहीसाठी आम्हाला तुरुंगाची भीती नव्हती. आजची तरुण पिढी ही तेवढ्याच निर्धाराने पुढे यायला हवी. काळ बदलला, पण स्वातंत्र्य आणि अभिव्यक्तीचे मूल्य तेच. हा संदेश उजागर करत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.